नमस्कार, मी तरन्नुम शेख आणि आज मी तुमच्या समोर एक अत्यंत गंभीर, मन हेलावून टाकणारी वस्तुस्थिती मांडत आहे. चंद्रपूर जिल्हा परिषद बांधकाम विभागातील मुख्य कार्यकारी अभियंता विवेक फेंडे यांचा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये फेंडे साहेब त्यांच्या कार्यालयात वीस हजार रुपयांची लाच घेताना थेट कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. लाच स्वीकारल्यानंतर देखील ते बाकीची रक्कम आणा अशी मागणी करत आहे. या प्रकरणावर लगेच जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंग यांनी कारवाई करत अभियंता फेंडे यांना निलंबित केले आहे. परंतु प्रश्न एवढ्यावरच संपत नाही, कारण याआधीही फेंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले होते आणि राजकीय आश्रयामुळे ते पुन्हा सेवेवर रुजू झाले असा आरोप करण्यात आला आहे. हे केवळ एक व्यक्तीचे लाचलुचपत नाही, तर संपूर्ण विभागातील कंत्राटदार, राजकारणी, अधिकारी यांच्या भ्रष्ट चौकटीचा वैध घालणारी गंभीर बाब आहे. या सर्व प्रक्रियेत सामान्य जनतेचा, करदात्याचा विश्वास आणि पैशाचा सर्रास अपमान केला जातो. आता महत्वाचा प्रश्न, एवढं उघड सत्य समोर आल्यानंतरही दोषींवर कडक कारवाई होणार का? केवळ निलंबन पुरेसं आहे का, की कारागृहाची शिक्षा व की जबाबदारांची जबाबदारी निश्चित होणार? जनतेनं आता केवळ चर्चेच्या पलीकडे जाऊन भ्रष्टाचार विरोधात ठोस कारवाईची मागणी करायला हवी. आपल्या पैशाचा स्वाभिमान आणि स्वच्छ प्रशासनाचा लढा सतत चालू ठेवूयात. म्हणून या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.